सिरसाळा ग्रामपंचायतीचा आलबेल कारभार, शासनाकडून आलेला कोट्यावधी निधी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी संगनमत करून केला हडप असल्याचे जे आहे तर गावकऱ्यातून सांगितले जाते. तर सिरसाळा हे जे गाव आहे तर मोठ्या लोकसंख्येचं गाव असून या गावामध्ये शाळकरी मुलांना जे आहे तर शाळेत जाण्याचा रस्ताही जे आहे तर या ग्रामपंचायतीच्या कारभारामुळे जे आहे ते व्यवस्थित झाला नसल्यामुळे आज जे आहे तर पावसाळ्यात भर पावसात जे आहे तर विद्यार्थ्यांना चिखल तुडवत जे आहे तर शाळेत जावं लागत आहे. यामुळे जे आहे तर शाळातील खोल्या वगैरे जे आहे तर एकदम चिखलामुळे अस्वच्छ व घाणीचं साम्राज्य जे प शाळेच्या परिसरामध्ये पसरत असून याकडे जे आहे तर सिरसाळा ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. सिरसाळा ग्रामपंचायत म- मध्ये शासनाकडून गाव विकास व गावातील रस्ते दुरुस्तीसाठी व नवीन रस्त्यासाठी आलेला निधी मात्र गिळंकृत करून जे आहे तर गावाच्या विकासात खोडा निर्माण करण्याचा कारभार येथील सरपंच, उपसरपंच यांनी जे आहे तर स्वतःच्या राजकीय लाभासाठी गावाला विकासापासून वंचित ठेवलं असल्याचे बोलले जात आहे.
सद्य परिस्थिती कमीत कमी माझ्यापाशी पावणे तीनशे पटसंख्या आहे, म्हणजे विद्यार्थी आहेत. आणि ह्या दोन गाड्या आहेत शाळेच्या, तीन गाड्या आहेत, एक गाडी तिकडे आहे. आणि लावण्याच्या अभावी, रस्त्याच्या अभावी एवढा चिखल आणि एवढं येण्या जाण्याला अडचण होत आहे, कारण की इथं भरपूर घरं सुद्धा आहेत, कारण की नाली इथं बरोबर नाहीत आणि रस्त्यामुळं माझ्या विद्यार्थ्यांना दोन तीन विद्यार्थी काल पडले, मी त्यांना गाडीवर नेलं. आणि आज सद्य परिस्थिती तुमच्या समोर पहा. अं, एक दोन वेळेस अं, माझं बोलणं झालं सरपंचाशी की म्हटलं या तुम्ही शाळेवर बघा आणि कशी परिस्थिती आहे, कशा पद्धतीने आम्ही हँडल करत आहोत.
उलटा झुमर आहे. हा?
आणि इथं एका घरचा विद्यार्थी नाही, सर्व सिरसाळ्यातून माझ्या बांधवांचे इथं अं, पाल्य येत आहे शिकायला, म्हणजे विद्यार्थी येत आहेत सर्व मुस्लिम बांधवांचे. अं, तक्रार एक दोन वेळेस केलेली आहे, पण अं, काही मला रिस्पॉन्स भेटलेला नाही. माझ्या संस्था चालकानं स्वतः अं, पदरच्या पैशानं, म्हणजे स्वतः स्व खर्चानं दोन तीन वेळेस मुरुम टाकलेला आहे. हे काय आणखीन देखील मुरुम आणलेला आहे. किती वेळेस तरी करतील असं.
मुरुम मुरुम. वा वा वा.
ग्रामसेवकला बोललो असतो, पण ग्रामसेवकच्या आताच नियुक्ती झालेली आहे. याच्या आधी कोणते ग्रामसेवक होते आणि काही स्टे आलेले होते, काही मॅटर होते, पुन्हा ग्रामपंचायतचे जे उपोषण होते त्यामध्ये आम्हाला सुद्धा मेळ लागला नाही की ग्रामसेवक कोण आहे, पुन्हा सरपंचावर सुद्धा स्टे आलते.
ते खरा पायरा वाल्यावर.
यामुळं आम्हाला खूप अडचण होत आहे. इथं आमची शाळा दोन हजार पंधरा ते सोळा मधली स्थापना आहे. आम्ही अठरा एकोणीस दोन हजार अठरा एकोणीस पासून रेग्युलर शाळा चालू आहे.
आता मी जसं या शाळेवर जॉईन आहे तेव्हापासून तुम्हाला रस्ता काय झालेला दिसला नाही. मला आता पाचवं वर्ष आहे इथं ड्युटीला डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम विद्यालयामध्ये.
नहीं नहीं, बच्चा के पैरा देखो नोमान.
बस चलो.
हे हे ह्यांचा घ्या ना.